हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात का? तो आशा करते तुम्ही पण बरे आहात. तर आपण आज बनवतोय सांबार. सांबार बनवण्यासाठी आपण घेतले इथं एक भोपळ्याचा काय डांगराचा तुकडा घेतला आहे, बघू शकता. आणि एक वांगं घेतलं, गाजर घेतलं अर्ध, एक कांदा घेतला, 3, 4, 5 बीन्स घेतल्या, शेवग्याची शेंग घेतल्या दोन आणि दोन टमाटर. आपण जास्त भाज्या नाही टाकणार आहे आणि आपण एवढ्याच भाज्यामध्ये चांगलं बनवू. तर एकदम चांगलं बनतं सांबार घरी बनवलेलं. आणि इथं आपलं इडलीचं पीठ, तर आपण बनवतो इडली सांबार. तर आज आम्हाला खायची इडली सांबार फक्त, तर मी बनवते सांबार. तर आपण इथं इडलीचं भांडं माझ्याकडे होतं, तर आपण याला इडलीच्या भांड्याला तेल लावून घेऊया. तेल याच्यासाठी लावायचं तर मग आपली जी इडली असते ती चिटकत नाही, व्यवस्थित निघते. सगळ्यात पहिले जे लास्टवालं खालचं, सगळ्यात खालचं भांडं आहे त्याला आपण तेल लावून घेऊ. जास्त नाही लावायचं. त्याच्याने काय होतं, इडली एकदम मस्त निघते. तर आपण सगळ्या भांड्यांना तेल लावून घेऊ. कारण मी जेव्हा भांडं घेतलेलं इडलीचं त्याच्यानंतर बऱ्याच वेळेस बनवलं, पण आता सध्या काय खायला कोणी नव्हतं घरी बनवायला, त्याच्यामुळे मग बनवत नव्हते मी. आपल्याकडं इडलीचे जे भांडे चार आहे, चारींमध्ये पण आपण तेल लावून घ्यायचं. तुमच्याकडे ब्रश नसला तर कांद्याचा पाठीमागचा भाग आहे, हा जो कांद्याचा पाठीमागचा भाग आहे याने पण तुम्ही तेल लावू शकता. तसंच आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे. इडली बनवायला बऱ्याच जणांना वाटतं सोपं आहे, पण इडली काही काही जणांची खूप कडक होते, कारण त्यांना व्यवस्थित त्याचं माहिती नसतं. तर आपण हे घरी बनवलेलं पीठ आहे, बघू शकता. असं आपलं फुललं पाहिजे पीठ, म्हणजे असं हलकं झालं पाहिजे, वजन नाही पाहिजे त्याच्यामध्ये. हे बघा, असं जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. आणि ते फुगल्यानंतर काय होतं ना, हलकं होतं, हलकं, वजन नसतं त्याच्यामध्ये. याच्यामध्ये आपण काही टाकलेलं नाही, उडदाची डाळ आणि तांदूळ.
ते आपण एक दिवस आज जर समजा बनवायची तर एक दिवस आधी त्याला भिजायला टाकायचं. म्हणजे समजा तुम्ही सकाळी बनवायचं तुम्हाला तर तुम्ही रात्रीचंच पिसून बाहेरच ठेवायचं, फ्रीजमध्ये नाही ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवल्याने पीठ फुगत नसतं आणि इडली होत नाही त्याची. त्याच्यामुळं कधी तुम्हाला जर बनवायचं तर त्याला बाहेरच ठेवायचं. चला तर आपण इडलीमध्ये टाकून भांड्यामध्ये इडलीचं पीठ टाकून घेऊया. आणि पूर्ण नाही भरायची, थोडी थोडी भरायची, म्हणजे कसं फुगते ना ती म्हणून. तर बघा एवढीच भरली मी. त्यानंतर मग पहिलं भांडं खाली ठेवायचं, परत सेकंड भांडं पण तसं. पाणी बिलकुल जास्त घालायचं नाही, नाही तर काय होतं ना इडली तुमची होणार नाही आणि पसरण अशी पसरट होणार. त्याच्यामुळं थोडी घट्टच ठेवायची. चला तर आपलं तिसरं भांडं पण आपण लावून घेतलं इडलीचं. म्हणजे खाचे जे असते ना ते एकावर एक नाही ठेवायचे, म्हणजे एखाचं एक एक बोक्षांवर आलं पाहिजे नाही जे खाते तसं आपल्याला होल जे आहे ते बघूनच आपल्याला दुसरा साचा त्याच्यावर ठेवायचं, कारण ती वाफ या खाच्यातून वाफ बाहेर येते ना त्या हिशोबाने. आपलं दुसरं भांडं पण लावून तयार झालं. तरी आपलं वरती ठेवणार, जास्त खाली नाही ठेवायचं, याच्यावरच बसतं ते. त्याच्यानंतर आपल्याला झाकण लावून घ्यायचं. तर मी आधी पाणी गरम करायला आधीच ठेवलेलं पाणी, थोडासा गॅस फुल करायचा. आणि इथं घेतलं मी अर्ध वाटी खोबरं घेतलं आपल्याला चटणी बनवायला नारळाची. चला तर भाज्या कापून घेऊया आपण. हे बघा इथं मी घेतली मुगाची ऑरेंज मसूर डाळ घेतली आणि तुरीची डाळ घेतली. तर आपण अशी धुवून घेतली. तर जास्त डाळ नाही वापरायची आपण, डाळ कमीच ठेवायची. इथं मी पाणी गरम करून घेतलं डाळीला आणि बाजूला इडली लावली. तर बऱ्याच दिवसापासून इडली खाल्ली नाही, मला आज चपाती भाजी होती बनवेल सकाळी. आज बनवलेलं मी कारलं, पण त्याचा मला काही व्हिडिओ टाकायला टाईम नाही भेटला, कारण सकाळी लय घाई असते ना म्हणून.
तर सकाळी कारलं बनवलेलं, चपाती बनवलेली. म्हणलं आता ते कारलं बाकीचे जण खात नाही, बरेच जणांना नाही आवडत, कारण मला लय आवडतं कारलं. आम्हाला म्हणजे 3 जण खाते, 2 जण नाही खात आमच्या घरात, म्हणून मी कारलं थोडंच बनवलेलं. तर आपल्याला डाळ वेगळी शिजवून घ्यायची आहे आणि भाजी बघू शकता बारीक नाही कट करायची, मीडियमच करायची, अशी एवढी मोठी मोठी ठेवायची भाजी. आणि कांद्याचे पण असे मोठे पीस ठेवायचे, बारीक नाही कापायचा. आणि वांग्याचे मोठं वांगं जर असेल तर असे 4 फोडी करून घ्यायच्या आणि टमाट्याचे पण थोड्या मोठ्याच ठेवायच्या आणि शेवग्याची शेंग. तर आपण इथं फक्त कांदा, डांगर, वांगं, शेवग्याची शेंग आणि कांदा, टमाटर एवढंच घेतले आपण, जास्त नाही घेतलं. तर आपण हे हळद आणि मिठात आपण फ्राय करून घेणार आहे. तोपर्यंत आपली डाळ होती. तर आपण अगे डाळीत थोडंसं मीठ घालून घ्यायचं, जास्त नाही, कारण आपल्याला भाजीमध्ये पण मीठ टाकायचं ना. आपली इडली होती तेव्हा इकडं डाळीला पण शिट्टी होईल. काय अडकलं याच्यात? तर हा मी 3 लिटरचा कुकर घेतला आणि काल जो बिर्याणीचा व्हिडिओ पडला होता व्हेज बिर्याणी, त्याचा तो 5 लिटरचा कुकर होता. तर आपली इडली समजा होत आली. स्लो गॅस करू 5 मिनटं परत. तर आपण चटणीची तयारी करू, कारण इडलीसोबत चटणी नसल्यावर मजा येत नाही खायला. तर आपण चटणी पण बनवूया. खोबऱ्याची चटणी खायला मला लय आवडते.
राई टाकून घेतली तडक्याला, थोडंसं हिंग टाकलं आणि हळदी टाकून घेऊया आणि कश्मीरी लाल तिखट. अर्धा चम्मच मीठ. आपली इडली बनवून झाली बघा, अशी मस्त तुटत नाही बिलकुल, व्यवस्थित निघते. चमच्याच्या मदतीनं अशी काढून घ्यायची. आता ती थंडी झाली, थंडी झाल्यावर व्यवस्थित निघते. गरम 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 काढली तुम्ही तर तुटणार ती. हे बघा, अशी नरम झाली, मस्त जाळी आली बघा. तर चला आपण आता डाळीला तडका देऊन घेऊया, सांबारला तडका देऊ. चटणीला तडका देऊन घेऊ. तशी आपली सांबार भाजी पण शिजत आली. थोडंसं तेल अजून गरम करू. हे बघा, भाजी याच्यात अशी शिजून घ्यायची, त्याच्याने काय होतं टेस्ट खूप छान येते. तुम्हाला दाखवते. हे बघा, कलर काय भारी आला बघा, आणि शेंगा पण चांगल्या शिजल्या. त्याच्याने काय होतं ना, भाजी तुटत नाही, खायला पण टेस्टी लागते. गॅस काढून घेऊ.
तर आपण इथं हिरवी मिरची, खोबरं आणि कोथिंबीर आणि एक अद्रकचा बारीक तुकडा घेतला आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या आहेत. आपण ही आता खोबऱ्याची चटणी बनवतो. तर तडका देऊ चटणीला. राई टाकायची, राई थोडी जास्त टाकायची चटणीमध्ये छान लागते. आणि लाल मिरची, ही लाल मिरची टाकायची. थोडेसे कढीपत्ते टाकायचे. असं तडका झाला पाहिजे. तर आपण हा तडका याच्यामध्ये टाकून घेणार आहे. असं तडका टाकायचा. तर आपली चटणी बनवून हे बघा, जास्त पातळ नाही बनवायची, थोडंसं पाणी टाकायचं फक्त लास्टला. जेवढं भांड्यामध्ये चटणी उरते ना त्याच हिशोबाने तुम्ही पाणी टाकून घ्यायचं, लय भारी लागते. तर बघा असं मस्त तडका असाच झाला पाहिजे, खायला खूप छान लागतं. चला तर आपली चटणी बनवून झाली तयार. आता हे चिंचेचं पाणी आहे, चिंच घरचीच आहे, घरची म्हणजे गावठी चिंच आहे. तर आपण ही हाताने मॅश करू, तिचे सालटे काढून टाकूया. कोणी कोणी डायरेक्ट पण डाळीमध्ये भाज्या शिजवून घेतं, त्या काय होतं ना, शेंगा वगैरे तुटून जाते आणि भाजीला खूप गाळ होते, म्हणजे पूर्ण भाजी म्हणजे पेस्ट होते, सांबारमध्ये मिक्स होऊन जाते, ते खायला मजा नाही येत. तर असं जर बनवलं तर भाज्या वेगळ्या नाही होत आणि डाळ पण वेगळी शिजवून घ्यायची.
बघा, मस्त कलर आला. तडका ना चांगला द्यायचा. तडक्याने काय होतं ना, राई वगैरे जे आपण टाकतो ना, तडकली पाहिजे मस्त अशी, तर मस्त कलर येतो सांबरला आणि भाजी पण व्यवस्थित शिजते. म्हणजे जास्त पिठलं पण नको व्हायला, एकदम गचगच नको व्हायला. आता स्टॉलवर जाते काही एवढं खास नसतं ते सांबर. मला तर आवडतच नाही स्टॉलवर गेलं ना ते सांबर. पाणी वेगळं चटणीचं, सांबरमध्ये काहीच नसतं. पण आता काय लोकांना काय मजबुरीनं बाहेर गेलं म्हणजे खावं लागतं ना. आणि आपलं घरचं कसं मन भरून खातं माणूस आणि मन पण भरतं, पोट पण भरतं आणि टेस्ट पण लागते खायला. चला तर आपल्या सांबारला फक्त एक उकळी येऊ द्यायची, त्याच्यानंतर गॅस बंद करायचा. आणि त्याचबरोबर मी थोडेसे डोसे पण बनवणार आहे. तर आता इडली आपण साईडला ठेवून घेऊया. आणि हे पाणी जे चिंचेचं पाणी आहे ते आपण वरतून टाकायचं, कारण काय ना आधी नाही टाकायचं, त्याला गाळायची गरज नाही आहे. त्याने काय होतं ना, आंबटपणा तो आपण जेव्हा फ्राय करतो भाज्या वगैरे त्याच्यात जर टाकलं तर त्या पाणी जळून जातं आंबट पाणी, तर त्याला टेस्ट नाही येत, आंबट कमी होतो आंबटपणा. म्हणून ते काय ना सांबर झाल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये चिंचेचं पाणी ॲड करायचं. चला तर मी आता डोसे बनवून घेते. चला तर आपण भूक लागली आता, मस्त सांबर. घरी बनवलेले सांबर खाण्याची मजा वेगळीच असते.
तोंडाला पाणी येतं. चटणी तर मला लय आवडते, मी तर चटणी जास्त घेणार खायला. चला तर यूट्यूब फॅमिली, त्याच्यात मी सांबार मसाला नाही टाकला, पण सांबार एकच नंबर झाला. तुम्हाला पाहिजे तर टाकू शकता, तसं मी नाही टाकला, बघू शकता. चला तर मंडळी, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मस्त खा, स्वस्त राहा. जवळून दाखवतो. मस्त दिसतं.